नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शर्मा आपलं सर स्वागत करत आहे. आज दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. दोन दिवसावरती महाशिवरात्री असल्यामुळे फळांच्या दरामध्ये आपल्याला थोडेसे वाढ झालेली पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर फुलांच्या दरामध्ये देखील आपल्याला थोडासा बदल पाहायला मिळणार आहे. तर बा पालेभाज्यांच्या दरामध्ये आपल्याला थोडी घसरण पाहायला मिळू शकते, कारण मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला भाजीपाल्यांच्या दरावरती आज पाहायला मिळू शकतो. तर चला तर पाहू की आज कोणत्या शेतमालाच्या दरामध्ये फरक फरक बदल झालेला पाहायला मिळतो. स्वीटकॉर्नची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. आवक दिवसेंदिवस आपल्याला वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दर आपल्याला साधारणतः कमी होताना पाहायला मिळतात. कलिंगडची आवक पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती आवक कलिंगडची आवक मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. यंदाच्या वर्षी आपल्याला कलिंगडची आवक मार्केटमध्ये वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात.
तेरा करून देतो, जाऊ दे.
चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीरची आवक झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आज या अंजीरसाठी साधारणतः दोनशे ते दोनशे दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. मार्केटमध्ये दिवसेंदिवस आवक वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी जास्त असल्यामुळे अंजीरच्या दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती तेजी पाहायला मिळते. आवक पाहू शकता. तर त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावरती मार्केटमध्ये अंजीरची आवक पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. पपईची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये पपईची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला साधारणतः कमी जास्त होताना पाहायला मिळतात. खरबूजची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार खरबूजच्या दरामध्ये पुन्हा एकदा सुधारणा झालेली पाहायला मिळते. आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. मोसंबीची आवक पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती मोसंबीची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर मोसंबीसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. तर नवीन बाराचे मोसंबीचे दर जे आहेत ते बरेच दिवसापासून तीस ते पस्तीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपल्याला पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक देखील पाहायला मिळते.
बदाम आंब्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. तर बदाम आंब्यासाठी साधारणतः पंच्याऐंशी ते नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापासून देखील आपल्याला बदाम आंब्याचे दर पाहायला होतात. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. संत्रीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. संत्रीसाठी साधारणतः पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला संत्रीसाठी दर पाहायला मिळतोय. डाळिंबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते तीनशे पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये तीनशे पंचवीस, तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः एकशे वीस रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला होतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये दरामध्ये थोडीसे चढउतार कायम पाहायला मिळतात आपल्याला. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये दर आपल्याला साधारणतः कमी जास्त होताना पाहायला मिळतात. पिंक तायवान पेरूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पिंक तायवान पेरूसाठी तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पेरूसाठी दर ही आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळतात. लिंबांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लिंबांच्या दरामध्ये आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर लिंबासाठी झालेला पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस ते पस्तीस रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर लिंबांच्या दरामध्ये हळूहळू वाढ होताना पाहायला मिळते. आवक पाहू शकता. टोमॅटोची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून टोमॅटोची आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही स्थिर असलेले पाहायला मिळतात. डेमस्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डेमस्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला डेमस्याचे दर पाहायला होतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डेमस्यासाठी साधारणतः पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. पापडाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पापडासाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला पापडाचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता तर पापडाचे दर जे आहे ते मोठ्या प्रमाणात कमी झालेले पाहायला मिळतात. बीन्सची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते सोळा रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात.
चवळीची आवक पाहू शकता. चवळीच्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापासून देखील आपल्याला चवळीचे दर पाहायला मिळतात. वालगेवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चौदा ते सोळा रुपयापासून देखील आपल्याला वालगेवड्याचे दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. भुईमुग शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचावन्न रुपयापासून देखील आपल्याला भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. कैरीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कैरीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला कैरीचे दर पाहायला मिळतात. बीटाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बीटासाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सहा ते सात रुपयापासून देखील आपल्याला बीटाचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम शिमला मिरचीच्या दरावरती बरेच दिवसापासून पाहायला मिळतो. काकडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काकडीसाठी साधारणतः सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार काकडीच्या दरामध्ये थोडीसे घसरण झालेली पाहायला मिळते. आवक जास्त आहे, त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला आज घसरण पाहायला मिळते. दोडक्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. दोडक्यासाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो चांगल्या क्वालिटीमध्ये. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला दोडक्याच्या दरावरती पाहायला मिळते. तोंडल्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. तोंडल्यासाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला तोंडल्याचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते आठ ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याच्यासाठी दर पाहायला मिळतात. कोळ्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला कोळ्याचे दर पाहायला मिळतात. रताळ्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. रताळ्यांसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला रताळ्यांचे दर पाहायला मिळतात.
वांग्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वांगीसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर भेंडीसाठी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला पावट्याचे दर पाहायला मिळतात. शेवग्या शेंगाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. डांगरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डांगरसाठी दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. पुणेरी गवारची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पुणेरी गवारसाठी साधारणतः साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून देखील आपल्याला पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काळ्या भारताच्या वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बावीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते चौदा रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. कारल्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. कोबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते चार ते पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दोन रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला बरेच दिवसापासून कोबीच्या दरावरती पाहायला मिळते. फ्लावरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण फ्लावरसाठी पाहायला मिळते. आलेची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते साधारणतः स्थिर असलेले पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. मुळ्यांची आवक पाहू शकता चांगल्या चांगल्या क्वालिटीमध्ये. मुळ्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते सहा ते सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला मुळ्यांचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे मुळ्यांच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण झालेली पाहायला मिळते.
कांदापातची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कांदापातसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापर्यंत पासून आपल्याला कांदापातचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कांदापातसाठी साधारणतः दरामध्ये देखील घसरण झालेले पाहायला मिळते. पालकची आवक पाहू शकता मोठ्या प्रमाणात पालकची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरावरती देखील आज आज मोठ्या प्रमाणात परिणाम झालेला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये एक रुपयापासून देखील आपल्याला पालकचे दर पाहायला मिळतात. तर आवक जास्त आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे पालकच्या दरावरती मोठ्या प्रमाणावरती परिणाम झालेला पाहायला मिळते. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे गावरान कोथिंबीरला आठ रुपयापर्यंत उच्चांकित दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः तीन ते चार रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला कोथिंबीरच्या दरावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरचे दर जे आहेत ते थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. मेथीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मेथीसाठी साधारणतः दर जे ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला शेपूचे दर पाहायला मिळतात. हिरव्या मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ या ठिकाणी आपल्याला हिरवी मिरचीसाठी आज झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. तळेगाव बटाट्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. तळेगाव बटाट्यासाठी साधारणतः या बटाट्याचं चौदा रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः तेरा रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर तळेगाव बटाट्यांसाठी पाहायला मिळते. आवक देखील आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणावरती बटाट्यांची आवक पाहायला मिळते. इंदोर बटाट्यांच्या क्वालिटीनुसार साधारणतः एकोणीस रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये इंदोर बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये सतरा रुपयापासून देखील आपल्याला इंदोर बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये इंदोर बटाट्यांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये एकोणीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. कांद्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कांद्यांचे दर जे आहे ते साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता मोठ्या साईजमध्ये गावरान कांद्यासाठी साधारणतः एका दुसरं वकल पाहायला मिळते. तर दर ही आपल्याला साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत चांगल्या मोठ्या साईजमध्ये कांद्यासाठी पाहायला मिळते. लहान साईजमध्ये साधारणतः चिंगडी कांद्यासाठी दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांद्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला साधारणतः कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये आवक जी आहे ते स्थिर असलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर एक आठ दिवसापासून कांद्याच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. तेव्हापासून आपल्याला कांद्यांचे दर जे आहे ते साधारणतः उतरताना पाहायला मिळतात. तर आज कांद्याचा उच्चांकी दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत पाहायला मिळतोय. झेंडूची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते छत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मार्केटमध्ये पिवळ्या झेंडूची आवक जा मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये छत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पिवळ्या झेंडूसाठी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून आपल्याला पिवळ्या झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर लाल झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला लाल झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये लाल झेंडूची आवक कमी आहे, त्याचबरोबर मागणी वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. तर पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर लाल झेंडूसाठी पाहायला मिळते. कापरी पंढरपुरी फुलांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. बिजलीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बिजलीसाठी साधारणतः सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला बिजलीचे दर पाहायला मिळतात. आस्टरची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आस्टरसाठी साधारणतः एकशे तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून आपल्याला आस्टरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार आस्टरचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. गुलछडीची आवक पाहू शकता, चांगल्या चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते चारशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीनशे रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार गुलछडीच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. शेवंतीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः एकशे तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी ते नव्वद रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार शेवंतीसाठी मागणी देखील आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक ही आपल्याला साधारणतः स्थिर असलेली पाहायला मिळते. कलकत्ता झेंडूची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. डबल स्टिक गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापासून दर हे आपल्याला पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार गुलछडीचे दर जे आहेत ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतोय. जिप्सफुलाची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी साधारणतः दर जे आहे दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते.
हलक्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. लाल डच कलर गुलाबची आवक पाहू शकतात. चांगल्या क्वालिटीमध्ये डच गुलाबसाठी साधारणतः शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापासून देखील आपल्याला लाल डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. तर आवक जास्त आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात. कलर गुलाबची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलर गुलाबसाठी साधारणतः एकशे ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापासून देखील आपल्याला कलर गुलाबचे दर पाहायला मिळतात. टेटसची आवक पाहू शकता. मोठ्या प्रमाणात आवक झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण टेटससाठी पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते.
दीडशे दीडशे.
पिंक डीजे तसेच ब्ल्यू डीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक डीजे तसेच ब्ल्यू डीजेसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.